अतिशय महत्त्वाच्या किचन टिप्स. टिप नंबर 1, कलिंगडचे नियमित सेवन करा, त्यामुळे किडनी स्टोन होत नाही. टिप नंबर 2, उभे राहून पाणी पिल्याने गुडघेदुखीचा त्रास होतो. टिप नंबर 3, आवळा प्रतिकारशक्ती वाढवतो आणि तारुण्य टिकवण्यासाठी हे खूप मदत करतो. त्यासाठी आवळा किंवा आवळ्याचे लोणचे जरूर खावे. टिप नंबर 4, नारळाच्या पाण्यात अँटीऑक्सिडंट असल्यामुळे चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाहीत. टिप नंबर 5, लसणाच्या 1 ते 2 पाकळ्या खाल्ल्याने पोट साफ होते आणि रक्त पातळ राहते. टिप नंबर 6, खजूर मिसळून म्हशीचे दूध पिल्याने तुमची उंची लवकर वाढते. टिप नंबर 7, रात्री शांत झोप येत नसेल तर रोज रात्री झोपताना पायांना खोबरेल तेलाने मसाज करावा. टिप नंबर 8, गरम पाण्याने कधीही आंघोळ करू नये, कारण त्यामुळे डोळे आणि शरीराचे स्नायू कमकुवत होतात. कोमट पाणी वापरावे. टिप नंबर 9, आठवड्यातून एकदा शरीराला तेलाने मसाज जरूर करा, यामुळे शरीरातील आळस दूर होतो. टिप नंबर 10, पालकच्या भाजीमध्ये लिंबू टाकून खाल्ले तर बद्धकोष्ठता दूर होते. टिप नंबर 11, पुरी भाजी किंवा कोणताही पदार्थ करण्यापूर्वी तेल चांगले गरम करून मग तो पदार्थ सोडावा. तेल चांगले गरम नसेल तर तो पदार्थ खूप तेल धरतो. टिप नंबर 12, पुरण शिजवताना हरभऱ्याच्या डाळीमध्ये चमचाभर तूर डाळ टाकावी. पुरण चांगले शिजते, कटही चांगला येतो. टिप नंबर 13, ब्लॅक टी बनवताना म्हणजे कोरा चहा बनवताना चहामध्ये खायच्या लिंबाची काही पानं टाका, त्याने चहा स्वादिष्ट होतो. टिप नंबर 14, महिलांना PCODची समस्या आहे अशा महिलांनी सब्जाचे सेवन करणे खूप उपयुक्त ठरते. या बियांच्या सेवनाने अनियमित येणारी मासिक पाळीची समस्या दूर होण्यास मदत होते. टिप नंबर 15, रक्तातील साखर प्रमाणात राहण्यासाठी सब्जा पाण्यातून घेतल्याने ब्लड शुगर नियंत्रणात राहते आणि मधुमेह असणाऱ्यांसाठी सब्जा खूप गुणकारी आहे. टिप नंबर 16, ज्या लोकांना बीपीचा त्रास होतो त्यांनी नाश्त्यामध्ये खजूर खावेत.
टिप नंबर 17, व्हिटॅमिन सी समृद्ध असलेले पदार्थ खाल्ल्याने तुमची रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते आणि दात आणि दातामधून होणारा रक्तस्राव देखील रोखता येतो. यासाठी तुमच्या आहारात संत्री, गाजर आणि चेरी खाणे सुरू करा. टिप नंबर 18, गरम पाण्याने कधीही आंघोळ करू नये, कारण त्यामुळे डोळे आणि शिरांचे स्नायू कमकुवत होतात. टिप नंबर 19, तुम्हाला तुमचा चेहरा गोरा आणि सुंदर बनवायचा असेल तर रात्री दुधाच्या मलईने चेहऱ्याची मालिश करा व सकाळी चेहरा धुवा, त्यामुळे चेहरा स्वच्छ होईल. टिप नंबर 20, कमी पाणी पिल्यामुळे ओठ कोरडे होतात आणि ओठावर भेगा पडू लागतात. टिप नंबर 21, मसुराच्या डाळीची पेस्ट तयार करून चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील डाग दूर होतात आणि चेहरा छान मुलायम बनतो आणि तरुण देखील दिसतो. टिप नंबर 22, काजू व इतर ड्रायफ्रूट्समध्ये कीड लागू नये म्हणून डब्यात 2-3 लवंग टाका. टिप नंबर 23, कपड्यावरील तेलाचे डाग घालवण्यासाठी त्या डागावर थोडा पेट्रोल टाका आणि नंतर ते कपडे धुवा. टिप नंबर 24, आंब्याचा रस, श्रीखंड आंबट असल्यास त्यात थोडा खाण्याचा सोडा दुधात विरघळून घालावा, सर्व आंबटपणा दूर निघून जातो. टिप नंबर 25, पुलाव, जिरा राईस किंवा मोकळा भात करायचा असल्यास कुकरमध्ये दीडपट पाणी घालून फक्त 2 शिट्ट्या कराव्यात. टिप नंबर 26, गरम तव्यावर थालीपीठ थापता येत नाही म्हणून एखाद्या प्लास्टिकवर थापून मग थालीपीठ तव्यावर टाकावे. टिप नंबर 27, आले, लसूण, मिरचीची पेस्ट अधिक काळ टिकून राहावी यासाठी त्यात मिठासोबत 1 चमचा गरम तेल घालून चांगले एकत्र करा. टिप नंबर 28, अळूच्या वड्या करताना पाणी स्वच्छ पुसून थोडेसे तेल लावावे आणि वरून पीठ पसरावे, यामुळे वड्या कुरकुरीत होतात. टिप नंबर 29, बटाटे आणि कांदे एकत्र ठेवल्यास बटाटे लवकर खराब होतात.
टीप नंबर 30, भांड्यांना कांद्याचा वास येत असेल तर थोडा वेळ मिठाच्या पाण्यात घालून ठेवावे. टीप नंबर 31, भाज्या शिजवताना 1 चमचा खायचा सोडा त्यामध्ये टाकावा, त्यामुळे हिरवा रंग तसाच राहतो. टीप नंबर 32, कापलेल्या सफरचंदाच्या तुकड्यावर जर लिंबाचा रस लावला तर ते काळे पडत नाही. टीप नंबर 33, मिरची जास्त काळ टिकवण्यासाठी ती फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी तिचे देठ काढून टाका. टीप नंबर 34, कोथिंबीर आणि हिरव्या पालेभाज्या जास्त काळ टिकवण्यासाठी त्यांना निवडून कापडात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा. टीप नंबर 35, किचनमध्ये दुर्गंधी येऊ नये यासाठी किचन पुसताना जाडे मीठ टाका.